Priyadarshini women's forum BTI फाउंडेशनतर्फे 4 तारखेला दुपारी 4 वाजता आपली गौरी गणपती जत्रा म्हणून असते. त्याच्यामध्ये सर्व बचत गटांच्या अंतर्गत बनवलेल्या गणपती असू देत, नंतर गौऱ्या असू देत, सगळं सामान, वाती ते मूर्ती सर्व काही एका छताखाली अशी आपली कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये उकडीचे मोदक असतील, चॉकलेटचे असतील, सुकामेवाचे असतील, तसे सगळे म्हणजे तिथे पार गोधडीपासून ड्रेसेस, साड्या, गौरीचे दागिने, गौरीचे मुखवटे, हरतालकाच्या मूर्ती. तुम्ही आता पाहिलं असेल की तिथे लाईटचे दिवे आहेत की जे सोलर आहेत, त्या सोलर लाईट्सवर ते चालतात. म्हणजे तिथे तुम्हाला तेल आणि वाती वगैरे टाकायला नको. बाकी उदबत्त्या आहेत, पार चंदन, हळदी कुंकू सगळं, मेहंदी, अनमोल मेहंदी म्हणून आहे त्यांचं मोठे मेहंदी क्लास, त्यांनी तिथे 2 स्टॉल घेतलेत. हरतालकामुळे मेहंदीला बायका येतात, तर मेहंदीचे हे आहेत. अजून तिथे आपण एक एक्झिबिशन ठेवतोय, से नो टू रेप्स, आणि त्याच्यामध्ये आपण असं करतोय की त्याच्यामध्ये आपण एक एक्झिबिशन लावलेलं आहे आणि काही चित्रकार काँग्रेस भवनच्या बाहेर फुटपाथवर आपण ते बसणार आहेत. तिथं ते कॅनव्हास आणि कलर्स घेऊन बसणार आहे आणि पालकांच्या डोक्यातल्या कल्पना की मला ही भीती वाटते किंवा मला हे असं करावं असं वाटतंय, तर ते त्या चित्रकारेतनं हे करणार आहे. त्याला आपण नाव दिलं आहे एक रंग आमच्या मुलींसाठी आणि सेव्ह our daughters असं आपण त्या एक्झिबिशनला नाव दिलंय. तर या कार्यक्रमाला नानाभाऊ पटोले आहेत आमचे अध्यक्ष, अरविंद शिंदे आहेत, बाकीचे बरेचसे मोठे मोठे नेते त्या दिवशी येणार आहेत. ते तुम्हाला मी आता याच्यामध्ये दिलेलेच आहेत. पण आपल्याबरोबर आपण महिला एंटरप्रेनर बोलवल्या आहेत. त्याच्यामध्ये मिसेस जान्हवी बालन आहेत, त्याच्यानंतर अमृता गोयल आहेत, त्यानंतर संगीता लुणावत आहेत, अबिदा इनामदार आहेत, आपल्या संगीता ललवाणी आहेत आणि रंजन शर्मा पोलीस सहायुक्त त्यांच्या मिसेस आहेत. तर यांचीही आम्ही तिथे सत्कार करणार आहोत. कारण का त्या स्वतः म्हणल्यात की आम्हाला इंटरेस्ट आहे, ज्या बचत गट चांगलं काम करतो त्यांना आम्ही सपोर्ट करू. त्याच्यामध्ये लकी ड्रॉ होणार आहेत 18. त्या 18 लकी ड्रॉमध्ये आपण पहिलं गोल्ड सोन्याची नथ ठेवली आहे. दुसरं आपण सनी वर्ल्डला एक त्यांच्या फॅमिलीला स्टे ठेवला आहे with food and all, one day one night stay Sunny वर्ल्डला. तिसरं आपण पैठणी ठेवली, चांदीची पैंजण, चांदीची मूर्ती, असं असं 18 गिफ्ट ठेवलेली आहेत. आणि बचत गटांच्या स्टॉललाही आपण प्राईस ठेवलेले आहे. ज्यांचा नीटनेटका स्टॉल असेल आणि त्या व्यवस्थित टायमावर उघडतात आणि व्यवस्थित त्यांचं लोकांना बोलणं चालणं आहे, तर अशा स्टॉलमध्ये पण आपण 3 प्राइजेस काढतोय. आणि खरेदी करणाऱ्या लोकांमध्ये रोज 3 दिवस 3 प्राइजेस काढणार आहोत. त्यांचा लकी ड्रॉ निघेल तर त्यांनाही प्राइजेस ठेवलेली आहेत.
कार्यक्रम कुठे आणि किती दिवस असणार आहे?
कार्यक्रम 4 तारखेला चालू होईल, 7 तारखेपर्यंत चालणार आहे. काँग्रेस भवनच्या पटांगणामध्ये हा कार्यक्रम असणार आहे.